Buldhana जिल्ह्याच्या Khamgaon मध्ये भारत बिल्डर्सवर GST विभागाची धाड. बारा तासांपेक्षा अधिक काळ चालली कागदपत्रांची तपासणी. GST विभागाच्या अमरावती अन्वेषण विभागाकडून भारत बिल्डर्सवर टाकण्यात आली धाड. Buldhana जिल्ह्यात GST विभागामार्फत मोठी कारवाई करण्यात आली आहे. Buldhana जिल्ह्यातील Khamgaon शहरातील भारत बिल्डर्सवर GST विभागाच्या अन्वेषण विभागाकडून धाड टाकण्यात आली आहे. बारा तासापासून भारत बिल्डर्सच्या कार्यालयात अमरावती GST विभागाच्या अन्वेषण विभागातील अधिकारी ठाण मांडून होते. त्यामुळे भारत बिल्डर्सवर GST विभागामार्फत टाकण्यात आलेल्या धाडीमध्ये काय काय हाती लागतं याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. भारत बिल्डर्स हे शासकीय कंत्राटदार असून त्यांची Buldhana जिल्ह्यासह बाहेर मोठ्या प्रमाणात शासकीय तसेच खाजगी कामे सुरू आहेत. त्याच अनुषंगाने GST बुडवल्याचा ठपका ठेवत ही कारवाई करण्यात आली असल्याचं सांगितलं जात आहे. जीएसटीच्या majgaon येथील मुख्य कार्यालयाकडून तशी टीप अमरावतीच्या अन्वेषण विभागाला देण्यात आली होती. बारा तासाच्या चौकशीनंतर माध्यमांना काहीही न सांगता GST विभागाचे हे पथक निघून गेले आहे. महत्त्वाची बाब म्हणजे अन्वेषण विभागाचे हे संपूर्ण अधिकारी अमरावती येथील होते आणि या कारवाई दरम्यान अमरावती येथीलच एक खाजगी सीए देखील या कारवाई दरम्यान भारत बिल्डर्सच्या कार्यालयात दिसून आल्याने उलटसुलट चर्चा सुरू आहेत.